हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्या दुकानाच्या बाजूच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते त्यांचा बाप्पा कसा आहे तो. म्हणजे दिसणार तर नाही आहे म्हणा, पण तरीसुद्धा तुम्हाला मी दाखवते. 140 आणि हे 5 ना 45, 145. 500ची नोट नका काढू. आला आला आला, आमचा दुकानाच्या बाजूचा गणपती आलाय बरं का. ए बाई बाजूला हो, तुम्हाला आतमध्ये या, आतमध्ये या सांगते तरी.
माझ्या पायाला पण धक्का लागला.
हा ना, मग आला हा आमच्या बाजूचा दुकानाच्या बाजूचा गणपती. तो बघा प्रांजल उभा आहे तिथे. या चला, या चला. आला आला, टेम्पोमधून आलेला आहे. मागच्या वर्षी याच दिवशी एवढा पाऊस होता. हे घ्या, हे घ्या. आला आला आला. हा बघा, हा हा जयेश आहे. मागच्या वर्षी माझे सगळे बॉल हे करून टाकलेले फटाक्यांनी. हा बघा आमचा गणपती आला. मोरया. हा आमचा आहे बरं का गणपती. याला हा आमचा गणपती आहे बाजूचा. हा बघा ह्या घरातल्या. थांबा तुम्हाला डेकोरेशन दाखवलंच. हे आत्ता मी तात्पुरतं डेकोरेशन दाखवते बरं का तुम्हाला. हे बघा आता अहो गणपतीचं डेकोरेशन दाखवा की आमच्या व्ह्युअर्सला, आमच्या सबस्क्रायबर्सला. उद्या मी तुम्हाला सावकाश दाखवेल बरं का, उद्या मी तुम्हाला सावकाश दाखवेल. आता फक्त गणपती दाखवते. हे बघा हा आमचा गणपती आहे. सिद्धांतचे पप्पा आहेत. हे थोडा अंधार पडल्यावरती लावायला पाहिजे होतं, म्हणजे मग दिसलं असतं कलरफुल. थोडा अंधार पडल्यावर. हा आमचा सिद्धांत आहे बरं का, प्रांजलचा खास मित्र आहे. आणि आमचे हे दोघं जण चिटुकले पिटुकले आहेत, गौरांग आणि आयांश. आयांशला तुम्ही मागच्या वर्षी जर माझा बघितलं ना लॉंग व्हिडिओमध्ये, तर आयांशला मागच्या वर्षी दाखवलेला होता समृद्धी बरोबर. हा हे दोघं आहेत चिटुकले पिटुकले. <laughs> आयांश बघतोय बघा कसा वाकून गणपतीला वाकून बघतोय. हा बघा, आत्ताच दर्शन करून घ्या बरं गणपतीचं. ए आयांश, साईज.
हा बघा, घ्या घ्या घ्या, दर्शन घ्या. मोरया.
माचीस दे ना.
मोरया, मोरया.
ए, माचीस दे, माचीस.
ए, मोरया, मोरया. हा आमचा जयेश आहे, जयेश. जयेशच्या हातामध्ये आहे ते.
माचीस दे. जयेश, हातात काय फोडतो?
जयेश, थोडासा इथे हो ना. हे बघा, मुलांची बघा कशी गडबड चालली. काय आहे कावेरी? मोरया, मोरया, जय. विजय असो, विजय असो. मोरया, मोरया, जय. हे कोण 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 बोलतंय ते मी तुम्हाला दाखवते बरं का. या या आहेत, या बोलताय. हा बघा. आयांश बघा, आयांश. हा, हा. अरे, प्रांजल पण व्हिडिओ काढतोय, मी पण व्हिडिओ काढते, दोघं दोघं.
ताई, या ना, 2 मिनिटं पूजा करा ना, पाच जणी. सिद्धांत, माचीस कुणाकडे? आयांश, इकडे साईडला ये बाळा.
ए, जरा खाली पकडा.
मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
चला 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 चला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला म्हणून आम्ही पटकन आता गणपती बाप्पाला आतमध्ये नेतोय बरं का. ही आमची सिद्धी आहे. झाले दुकानाजवळ, त्याच्यामुळे मी जाते बरं का. आले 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 आले.